नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी येऊन आपल्याला सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव तसेच रेंटस, फरदड अशा सर्व सर्व क्वालिटी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आज दिनांक 8 जून 2024 रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, परभणी येथे सुपर क्वालिटी कापसाला जास्तीत जास्त 7275 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि लो क्वालिटी कापूस कमीत कमी दर 7230 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सरासरी 7255 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. आणि फरदड कापसाला कमीत कमी 5800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6750 रुपये क्विंटल असा दर मिळाला.